Snow Music Studio.
कारपेवाडी तालुका पाटणच्या हद्दीत एका ऊसाच्या शेतात 17 वर्षीय महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या युवतीची धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण हत्या केली असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. करपेवाडी येथील कुमारी भाग्यश्री उर्फ सोनाली संतोष माने वय 17 ही तळमावले येथील काकासाहेब चव्हाण महाविद्यालय इयत्ता 12वीच्या कला शाखेत शिकत होती व तळमावले येथील एका खाजगी रुग्णालयात काम करत होती. नुकतीच 12वीची परीक्षा जवळ आल्यामुळे कामावरून सुट्टी घेतली होती. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ती कॉलेजला निघून गेली होती. दुपारपर्यंत घरी का आली नाही म्हणून आई व आजी आणि घरच्या लोकांनी शोध घ्यायला सुरुवात केली. करपेवाडीतून तळमावले जाणाऱ्या पाणंद रस्त्यावरील देसाई शिवारामध्ये रक्ताच्या थारोळ्यात आढळून आली. यानंतर आई व आजीने हंबरडा फोडला. झालेली घटना कळताच तळमावले करपेवाडी परिसरातील लोकांनी पाहण्यासाठी घटनास्थळी धाव घेतली. ही गोष्ट कळताच ढेबेवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उत्तमराव भजनावळे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली व पुढील तपास त्यांच्या मार्गदर्शनाखाली ढेबेवाडी पोलीस करत आहेत.
बाबा, माझी नात झाडासारखी एवढी मोठी गेल्या, काय सांगू तुम्हाला. ऊसाच्या वावरात सगळा शिवार धुंडून बघून फिरून आलो. वावरात बघाय गेलो तर असं धुंडच्या धुंड पडलं या, त्याच्या गळ्याला सुरी लावल्या. काय बघायचं आणि काय बोलायचं? सगळ्या शिवारात फिरून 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 वर करीत.
माझी पोरगी शाळेत गेलेली.